फ्लोरिडा स्टेटमधल्या आमच्या इथे क्लिअरवॉटर, टॅम्पा, सारासोटा अशा बऱ्याचशा ठिकाणी, पिनेलास काउंटी इथे आलेल्या वादळामध्ये, चक्रीवादळात खूप मोठं नुकसान झालं आहे. आणि एका घराला आग लागली होती बीच हाऊसला आणि भरपूर म्हणजे एक बरंचसं प्राणी घाबरलेले, घरं तुटलेली, बोटी घरांमध्ये घुसलेलं, असं बरंचसं काही काही वादळामुळे खूप विनाशकारी वादळ होतं हे. ह्याचं नाव होतं हेलेन. सो त्या वादळामध्ये आम्ही पण अडकलो होतो. आमचं घर त्याच एरियामध्ये असल्यामुळे हे बघा, एक प्राणी पण एक खारुताई घाबरलेली आमच्या घराजवळ आली होती. तर लाईट गेली होती रात्रीपासून आमची. असं बरंचसं काही या वादळामध्ये आम्हाला अनुभवायला मिळालं ह्यावेळेस. मागच्या वेळेस जे डेबी आलं होतं वादळ, त्याच्यात एवढं काही अनुभवलं नव्हतं, ओके होतं, बट यावेळेस खूप जास्त विनाशकारी होतं हे वादळ. मोठे मोठे ब्रिज समुद्रावरचे बंद केले गेले होते, खूप पाणी त्याच्यावर येत असल्यामुळे बोटी वाहून गेल्या होत्या, असं बरंचसं होतं.
गुड मॉर्निंग. आत्ता उठलो आहे. रात्रभर सगळंच म्हणजे दहा साडेदहाच्या दरम्यान लाईट गेली आहे, तेव्हापासून काय माहीत नाही. आता हो मोबाईलवरनं त्यांचा ऑफिसचा कॉल घेत आहेत. पिल्लू झोपला आहे, थोडंसं उजाडलं आहे. आता जाऊन बाहेर बघते. आता चहासाठी रात्री पाणी थर्मसमध्ये गरम करून ठेवलं होतं, सो तेच वापरायला लागेल. लाईट येईपर्यंत काय ऑप्शन नाही आम्हाला. सो इकडे सगळं कचरा झाला आहे बाहेर, सगळं दाखवते पुढे, पण हॉलमध्ये वगैरे खाली काय कचरा झाला आहे ते तुम्हाला माहीत नाही. लाईट कधी आहे, लाईट लवकर यायला पाहिजे, नाही तर जेवणाचे वगैरे वांदे आहेत.
आज जिथे विनाश झाला होता त्या बीचवर दोन दिवसापूर्वी आम्ही होतो.
अजून एक हुरिकेन येते आमच्याकडे, हुरिकेन हेलेन, आणि त्याची तयारी चालू आहे आमच्या इथे, दाखवते.
सो काहीतरी सतरा वादळं ह्या वर्षी त्यांनी प्रेडिक्ट केलेली आहेत. त्यापैकी दोन तीन इकडे येऊन गेली, ती मोठी होती आणि हे दुसरं का तिसरं होतं त्यातलं. सो आमच्या इथल्या कॉम्प्लेक्समध्ये पण तयारी चालू होती. जी झाडं वगैरे त्यांना वाटली होती की जास्त दगा देऊ शकतात, पडू शकतात, ती त्यांनी आधी कट करायला मशीन वगैरे ते घेऊन आले होते. खूप प्रॉपर टेक्निक यूज करून काही कचरा वगैरे जास्त कुठे आदळआपट न करता त्यांनी कशीही झाडं तोडली, दोन्ही मोठी ह्यूज झाडं. तेच मी ह्या व्हिडिओमध्ये इथे शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या मशिनरीज त्यांनी वापरल्या, सगळं उचलून पटापट, असं नाही कुठे दोरखंड ओढत ओढत नेलेत किंवा आरडाओरडा असं काही नव्हतं तिथे. सो तो माणूस मस्तपैकी झाड कट केलं, दोन्ही झाडं त्यांनी कट करून खाली पाडली. लोकांना फक्त तिथल्या गाड्या काढायला सांगितल्या होत्या, बाकी जागा मोकळी करून ते चेक करून तिथे काम करत होते. त्यांचे त्यांचे चार पाच माणसं जे होते त्यांनी ते झाड आधी फांद्या तोडल्या, मग ते मूळ तर कापून घेतलं ते तोडलं. नंतर जे खालचं मूळ राहिलं होतं ते त्या लोकांनी अगदी सपाट करून घेतलं आणि मग त्या लोकांनी मशीनींनी ते ओंडके उचलले, ते वाहून त्या गाडीमध्ये टाकले आणि घेऊन गेले. आणि एंडिंगला सगळा रस्ता सगळं सगळं चकाचक, म्हणजे तिथे काही झालंच नाही असं तुम्हाला वाटेल असं त्यांनी सगळं क्लिनिंग केलं. सो ही इकडची त्यांची पद्धत काम करण्याची मला फार बरी वाटली. म्हटलं आपल्याकडंसुद्धा हे आता असं अनुभवाला हरकत नाही. लोकांनी प्रॉपर वेनी काम केलं तर कचरा होणार नाही, दिसणार नाही तिथे आणि लोकांना कोणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने काम केलं जातं. सो इथे कुठला टी ब्रेक वगैरे घेताना ते लोकं मला दिसले नाहीत, त्यांचं त्यांचं काम करत होते. सो ते छानपैकी झाडं तोडून झाल्यानंतर त्यांनी मग साफ केलं आणि घेऊन गेले. असंच आमच्या कॉम्प्लेक्समध्ये बऱ्याच ठिकाणी ते चेक करत होते की कुठे काही डॅमेज होण्याची शक्यता आहे का, काही त्यांना आधीच रेस्क्यूसाठीचं किंवा काही सेफ्टी मेजर्स ते घेऊ शकतात, ते सगळं त्यांनी चेक केलं. हे लास्टचं त्यांचं क्लिनिंग चालू होतं.
सो सगळं चकाचक क्लीन केले, झाडं तोडून झाल्यावर त्यांनी तिथे आणि घेऊन पण गेले इथून. स्टॉर्म अजून आला नाही आहे आणि बाहेर पाऊस, वारा भयंकर आहे. लाईट पण जाण्याची शक्यता आहे, माहीत नाही आता काय होईल.
तर वादळापूर्वीची जी आपण म्हणतो शांतता, तर शांतता नव्हती, भयंकर वादळ वाऱ्याला सुरुवात झाली होती. सो हे सगळीकडे असं चालू होतं. टी व्हीवर वगैरे न्यूजमध्ये सगळीकडे सांगत होते कुठला एरिया काय असणार आहे, रेड अलर्ट वगैरे किंवा रेड मॅप खाली. आणि आम्ही त्याच रेड झोनमध्ये येत होतो, जो सगळ्यात हेवी रेनफॉल आणि ह्याचा होता, जिथे वादळ धडकून पुढे जाण्याची शक्यता होती.
हो, आमच्याकडे अजून वादळ आलं नाही आहे, पण वादळापूर्वीच सगळं आहे आणि लोक अगदी असं गब्बर येणार आहेत त्याच्यासारखे शांती आमच्याकडे सगळे घरात बसलेले आहेत, गाड्या वगैरे पार्क करून.
सो आमच्या इथे हा असं सगळं अगदी शांतता होती, गाड्या वगैरे एका ठिकाणी. आणि हा मॅपवर, सॅटेलाईट मॅपवर वादळ आणि माझं लोकेशन. सो वादळ आमच्या इथे सरकत होतं. आम्ही आपले जीव मुठीत घेऊनच म्हणायला लागेल, कारण की किती म्हटलं स्ट्रॉंग राहिलं तरी ती भीतीही वाटतेच. सो हे असं त्याचं प्रोजेक्शन होतं. आम्ही प्रत्येक वेळोवेळी चेक करत होतो की कुठेपर्यंत आलं, आपण कुठल्या झोनमध्ये येतो आहे. आणि पूर्ण आतमध्ये शिरल्यावर आमचं हे असं होतं, आतमध्ये दिसत होतं की वादळाच्या पूर्ण आतमध्ये होतं. आणि हा सॅटेलाईट व्ह्यू न्यूजमध्ये वगैरे दाखवत होते. सो खूप भयंकर होतं ते वादळ आणि खूप स्ट्रॉंग होतं, खूप मोठं होतं, त्याचा एरिया फार मोठा होता. सो माझ्या इथे हे असे वारं वगैरे कंटिन्यू वाहत होते, ढग अगदी धावत धावत चालल्यासारखे आकाशातून वाटत होते, काळे ढग. आणि म्हणजे बरंच असं वेगळंच वातावरण तयार झालं होतं आणि वारा वगैरे व्हायला सुरुवात झाली होती त्याच्यानंतर भयंकर. तर हे गाडीचं कवर फाटलं खाली आमच्या इथे जी पार्क केली होती तिचं वाऱ्याने, आणि त्यात कोणाचं तरी सामान आलं होतं. गडबडीत त्या लोकांनी सामान शिफ्ट केलं होतं अशा वादळामध्ये. ते आधीच कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे बिचाऱ्यांना काही ऑप्शन नसेल त्यावेळेस, ते पोहोचले असेल इथे. तर सो हे सगळं चालू होतं, तेवढ्यात वारा वादळ. मी पण थोडं ड्राय स्नॅक्स वगैरे बनवून घरात जेवण वगैरे बनवून ठेवायची तयारी करायला घेतली. म्हटलं लाईट जर गेली, कारण आधीच वारा तिकडून जे सारासोटा मायामी त्या साईडनं येत होतं वादळ, तिकडे लाईट वगैरे गेल्या होत्या. आणि मागच्या वर्षी म्हणत होते की सात आठ दिवस लाईट नव्हतं. हा आमच्या इथे जवळ असं समुद्राचा व्ह्यू आहे, जिथून ब्रिजवरनं गाड्या जातात आणि पाणी वगैरे कसं त्याच्यावरून जातं आहे. नंतर कळलं की तो ब्रिज पण बंद केला होता वाहतुकीसाठी. आणि हे माझ्या इथे इतका भयंकर वारा होता की भीती वाटत होती रूफ वगैरे उडून जातील का, कारण की इकडची घरं असतात लाकडाची. आणि ह्या बाकीचे घराजवळचे व्ह्यू वगैरे आहेत जे मी कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला टी व्हीवरनं किंवा फ्रेंड्सकडून आलेल्या पोस्टवरनं वगैरे. आणि माझ्या इथे रात्रीचा व्ह्यू होता.
आत्ता वाऱ्याचा जोर थोडा कमी झाला आहे, पण तो परत रात्री वाढणार आहे, कारण वादळ आता इथून एक्झॅक्टली पास होतं आहे आमच्या इथून.
रात्रीसुद्धा वारा वादळ कंटिन्यू चालू होतं, लाईट येत होती जात होती. सो आम्ही पण लाईट वगैरे सगळं बंद करून देवाजवळचं फक्त लाईट चालू होतं, ते सेलवरचं लाईट आहे म्हणून ते चालू ठेवलं होतं आम्ही, बाकी रिस्क नको होती.
तो माहीत नाही रात्री काय असेल, पण वादळ वारा चालू आहे. सकाळी कळेल एक्झॅक्टली काय इकडे आमच्याकडे डिस्ट्रक्शन झालं आहे आणि हे हेलन वादळ काय घेऊन आलं आहे आमच्यासाठी इथे.
आणि त्याच्यानंतर लाईट ॲक्च्युली गेलीच आमची. सो मग बॅटरी कॅन्डल्स वगैरे जवळ ठेवला होता.
सो उद्या परत मी सांगते तुम्हाला.
आणि पुन्हा अगदीच इव्हॅक्युएशनची वेळ आली तर ते बाहेर पडायची तयारी पण सगळी ठेवली होती, डॉक्युमेंट्स, थोडेसे कपडे आणि खायला आणि पाण्याच्या खूप साऱ्या बॉटल्स जवळ घेऊन.
चला, बाय बाय.
आणि हा रात्रीचा व्ह्यू आहे, सगळं कचरा माझ्या बाल्कनीमध्ये आला होता. आणि म्हटलं आता अजून काय काय येऊन बसणार आहे माहीत नाही रात्रीच्या वेळी. आणि विजांचा कडकडाट गडगडाट खूप भयंकर चालू होता, खूपच विचित्र वातावरण झालं.
रात्री मग असंच हा एक होतं.
व्ह्यू आला जिथे आमच्या समुद्रकिनाऱ्यावर आहे असं स्टोम दिसलं त्यांना, तिथे वॉटरफॉल रॅन रेनफॉल झालं तसं. खूप भयानक व्ह्यू होता तो ॲक्च्युली स्टोमचा. हा कॅप्चर केला आहे तर म्हटलं तुम्हाला दाखवूया, हे असं होतं रेनफॉल. आणि मग पोलिसांचं रेस्क्यू ऑपरेशन्स वगैरे हे चालू होते. हे सकाळी मग आता लाईट आल्यावर मी चेक केलं तेव्हा मला कळलं, तोपर्यंत काय आमचा कनेक्टच नव्हता. लाईट गेल्यामुळे टी व्ही नाही, वायफाय नाही. सो मग आता लाईट आल्यावर दुपारून मी हे सगळं तुम्हाला सगळं दाखवायला घेतलं आहे, थोडेसे व्ह्यूज वगैरे काय आहेत ते. हे वादळ कसं वरच्या साईडला मग सरकत गेलं, घरांजवळ पुरासारखं पाणी, इवन काही घरं ना वाहून जात होती. म्हणजे घराच्या घरं अख्खी इकडे, जसं मागे मी पोस्ट टाकली होती ना, जी घरं असतात टेम्पररी याची, ती तशी घरं वाहून जात होती, त्याचा पण मी याच्यात व्हिडिओ टाकला आहे. सो असं बरंचसं ही घरं अशी बनवली जातात वरती, म्हणजे पाण्यापासून वाचण्यासाठी. आणि हे घर बघा वाहून चाललं आहे पाण्यामध्ये. अशी बऱ्याचशा ठिकाणी घरं वाहून गेली तिथे पाण्यामध्ये, कारण ही टेम्पररी हाऊसेस असतात मैदानामध्ये, जागा भाड्याने घेऊन त्याच्यावर ठेवलेली असतात. सो त्यांचा बेस फारच कच्चा असतो, त्याच्यामुळे नंतर हे मोठंच्या मोठं घर आहे, विला आहे, पण तिथेसुद्धा पावसाचा एवढा तडाखा बसला आहे की घराचं फार नुकसान झालं होतं. त्याच्या साईडला वगैरे सुद्धा इतकं हे समुद्राचं बीच एरिया असल्यामुळे इथे घरं मोठी मोठी विलाज वगैरे असतात तिथे. नंतर बऱ्याचशा ठिकाणी घरांच्या आतमध्ये पाणी, रस्त्यावर झाडं वगैरे सा पडली होती, काही झाडं तारांवर, याच्या लाईटच्या खांबांवर.
असं बरंचसं नुकसान झालं होतं इथे. आणि मोठे मोठे ब्रिज वगैरे पण कोसळले होते रस्त्यांवर. आणि बरंचसं बोटी घरांमध्ये आल्या होत्या. बोटी पाण्यातल्या उडून पाण्यामध्ये करून वाऱ्याने घरांमध्ये शिरल्या होत्या. आणि रस्त्यावर मोठे मोठे ट जे ट्रक्स वगैरे असतात त्यांचे ॲक्सिडेंट झाले होते. म्हणजे खूपच विदारक दृश्य होतं हे सगळं वादळाचं. आणि बघून फार भीती वाटत होती. जीव मुठीत घेऊन आम्ही पण बसलो होतो. मग सकाळी बघितलं रेस्क्यू ऑपरेशन, इथले पोलीस वगैरे शेरीफ जे असतात ते रस्त्यावर फिरत होते, चेक करत होते. आणि सकाळी खारुताई माझ्या घराजवळ बाल्कनीत बिचारी थंडीने कुडकुडत दिसली मला बसलेली. पण मी काय हेल्प करू कळत नाही, तेवढ्यात ती पळून गेली मला बघून, माझा आवाज आला म्हणून तिला. नाही तर म्हटलं तिला काही उबदार खायला देता येईल की काय मला माहीत नाही, पण म्हटलं दिलं असतं. आणि लाईट नव्हती. तर बघायला गेले तर खाली आमच्या इथे तेवढ्याच सकाळ सकाळ क्लिनिंगसाठी कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी मॅनेजमेंटने लोकांना बोलवलं होतं. बाहेर दरवाजा उघडायची भीतीच वाटत होती, म्हटलं दरवाजा बाहेर काय असेल का, तर चेक केलं तर कचरा वगैरे पडला होता. पण ते लोकं क्लिनिंगसाठी आले होते कॉम्प्लेक्समध्ये आणि त्यांचं पण चालू होतं फोटो घेणं, कुठे डॅमेज झालं आहे किंवा काय झालं आहे कुठे, तर त्याचा फोटो घेऊन मग त्यांचं क्लिनिंग चालू होतं. आणि मोठी गाडी घेऊन आले होते, सगळा कचरा वगैरे त्यांनी साफ केला, व्हिडिओ शूट केलं कुठे डॅमेज झालं आहे त्याचं. आणि मग सगळीकडे क्लिनिंग करून ते जागा, झाडं, कचरा, झाड जे पण होतं, पालापाचोळा सगळं गोळा करून मग ते निघून गेले इथून. आणि सकाळ सकाळ त्यांनी हे सगळं केलं. मला हे इथलं खूप आवडलं. क्लिनिंग मागच्या वेळेस पण त्यांनी क्लिनिंग पटकन येऊन केलं होतं सगळं. सो माझ्या प कॉम्प्लेक्समधचं मॅनेजमेंट जे आहे ते खूप चांगलं आहे. वेळोवेळी आम्हाला मेल्स थ्रू त्यांनी हेल्पलाईन आणि वेगवेगळे अपडेट्स सायक्लॉनचे किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्याचे ते देत असतात. सो हे इथे खूप चांगलं वाटलं की त्यांचं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी इथे होत्या. मग रात्री जो थर्मास भरून ठेवला होता मी गरम पाण्याचा, तोच वापरून मी चहा बनवायला घेतला. आज म्हटलं लाईट येईपर्यंत काही करू शकत नाही, सो हे असंच करायला लागेल आता. तो चहाची तळप तर आली होती. मग ते गरम पाणी आणि डीप टी, डीप टीचे बॅग्स माझ्याकडे मी ठेवलेले असतात. सो ते डीप टी आणि साखर बस. पण चहा घेतल्याचा आनंद थोडासा, कारण की चहाशिवाय फ्रेश वाटलंच नसतं. मग लाईट यायची वाट बघायची होती, त्याच्याशिवाय काही करू शकत नाही. सो लाईट येईपर्यंत काहीतरी ड्राय स्नॅक्स वगैरेच खायला लागणार होता. सो चहा पिला, पिल्लू उठायची वाट बघायला लागला. तोपर्यंत पिल्लूच्या शाळेचा मेसेज पण आला होता, इथला पि काउंटीचा मेसेज आला होता की अजून रिस्क आहे तुम्हाला, जो तो घरीच राहा. आणि शाळेचा वगैरे मेसेज पण होता की बुधवारपासून जी सुट्टी डिक्लेअर केली होती ती शुक्रवारपर्यंत एक्सटेंड करण्यात येते आहे, कारण की सगळ्या शाळा शेल्टर होममध्ये त्यांनी कन्वर्ट केल्या होत्या. इवन जे सेंट पीटर्सबर्ग आणि टॅम्पा एअरपोर्ट ते पण बंद होते. लोकांना त्यांनी मध्ये मध्ये फोनवर सुद्धा आम्हाला हे मेसेज येत होते की गरज असेल तरच बाहेर पडा, इमर्जन्सी असेल.